नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. अजित पवारांचा बारामतीमध्ये नवा डाव, भाजपला धक्का, भावनिक विधान. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान बारामती लोकसभा निवडणुकीत अजित पवारांचा पराभव होऊ नये यासाठी अजित पवारांनी संपूर्ण ताकद आपली लावून दिली. त्यांनी म्हटले की बारामती लोकसभेला आपला उमेदवार विजयी झाला तरच इथून पुढची निवडणूक मी लढवणार, नाहीतर माघार घेणार. तसेच आतापर्यंत बारामतीमध्ये विरोधकांचं डिपॉझिट जप्त झालं नाही असं कधीच पाहिलं नाही, याचा मला अभिमान आहे. पण जर आपला उमेदवार लोकसभेला निवडून आला नाही तर विधानसभेला मी लढणार नाही, असा डाव अजित पवारांनी नेमकी का व कसल्या भीतीमुळे खेळला ती चर्चा राज्याच्या वर्तुळात सुरू आहे. भाजपला धक्का देत अजित पवार भाजपच्या जागेवर आपला उमेदवार उभा करण्यासाठी प्रयत्न करतायत व त्यासाठी अजित पवारांनी भाजपला अटी व शर्ती देखील ठेवल्या. भाजप अजित पवारांना आगामी निवडणुका जवळ आल्याने कोणत्याच अटी शर्तींना नाकारू शकत नाही. त्यामुळेच अजित पवार आता कोणता धक्का सरकारलाच देणार तेच येणाऱ्या दिवसात चित्र स्पष्ट होऊन जाईल. तसेच बारामती लोकसभेला सुप्रिया सुळे जर निवडून आल्या तर मी विधानसभा निवडणूक लढवणार नाही असा डाव अजित पवारांनी नेमकी व कसल्या भीतीमुळे खेळला ती चर्चा राज्याच्या वर्तुळात सुरू आहे. भाजपला धक्का देत अजित पवार भाजपच्या जागेवर आपला उमेदवार उभा करण्यासाठी प्रयत्न करतायत.
त्यामुळेच एकंदरीत सुप्रिया सुळे यांना विजयी करण्यासाठी शरद पवारांनी बारामतीमध्येच आपला तळ मागील काही दिवसांपासून ठोकला आहे. याचीच तर भीती अजित पवारांना नाही ना? अजित पवारांना पाडण्यासाठी शरद पवारांनी संपूर्ण फिल्डिंग बारामतीमध्ये लावून ठेवली, त्यामुळेच की काय अजित पवारांनी भावनिक विधान करून बारामतीकरांना हा इशारा देण्याचा प्रयत्न केला, अशी देखील राज्याच्या राजकारणात बातमी प्रचंड व्हायरल होताना जोर धरत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांचा हा नवा डाव भाजपला धक्का देऊन आपला पराभव बारामतीमध्ये पवारांच्या हातून होऊ नये यासाठी तर नाही ना? तुम्हाला काय वाटतं? तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास.